सगळ्यांना माहिती आहे, आंबाड्याचे विक्रम पाटील हे कन्स्ट्रक्शन कंपनी बांबोड्यामध्ये आहे, पिशवी रोडला त्यांची, आणि खूप शासकीय कामं ती करत असतात चांगल्या रीतीने. महादेव मंदिर बांबोड्याचं तुम्हाला माहीत असेल, मोठं आहे, त्याचंही काम त्यांनी काही प्रमाणात केलेलं आहे. त्यांचा मुलगा ह्यांनी राष्ट्रीय स्तरावर गोळाफेकमध्ये ब्रॉन्झ मेडल घेतलंय. त्याचा सत्कार या ठिकाणी करण्यासाठी म्हणून त्याला मुद्दाम बांबोड्याहून तो सुद्धा आला. म्हणजे विक्रम पाटील आणि त्यांची सौ बांबोड्याहून आले आणि तो तेरावीला पुण्याला आहे आणि आता त्यांनी ब्रॉन्झ घेतलंय. सध्या पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे. आम्ही आता पुढची चार वर्ष नाही का, चार वर्षांनी ऑलिम्पिक एकदा होतं, पण त्याच्या पुढच्या ऑलिम्पिकमध्ये साईवर्धन विक्रम पाटीलचं नाव आम्हाला बघायला मिळणार, याबाबत शंका नाही. आता तुम्हाला विद्यार्थ्यांना सगळ्यांना मला सांगण्याचा उद्देश एवढाच, पाटील नाव असलेली व्यक्ती, शाहूवाडी तालुक्यातली सर्वसामान्य समाज आणि मटण ह्याचा संबंध चांगला आहे की नाही? हा, पण सोळाव्या वर्षी जेव्हा वडिलांबरोबर तो वारीला गेला त्या ठिकाणी त्यांनी माळ घातली साईनी. म्हणजे आपण म्हणतो की तुम्हाला एखादं बक्षीस मिळवायचं असेल तर तुमचा आहार तसा पाहिजे, नॉनव्हेज खाल्लं पाहिजे, चिकन अंडी वगैरे. तर ह्यांनी ते खोटं ठरवलं आणि ज्या दिवशी त्याची स्पर्धा झाली, स्पर्धा मला वाटतं दिल्लीला झाली का बँगलोरला स्पर्धा झाली, सगळ्या भारतातली लोक आली होती तिथे आणि त्यामध्ये त्यांनी ब्रॉन्झ मिळवलं. का मिळवलं? कारण त्या दिवशी एकादशी होती आणि त्याचा उपवास होता, नाहीतर गोल्ड चुकलं नसतं. पण आपला मनातला भाव, धार्मिक भाव जे आहे तो त्यांनी सोडला नाही. भले मला गोल्ड नाही मिळालं चालेल, ब्रॉन्झ चालेल, पण विठ्ठल हा माझ्या शरीरात असेल आणि तोच विठ्ठल ही पुढची नाही तर त्याच्या पुढच्या ऑलिम्पिक पर्यंत तुला पोहोचवेल. यामागे त्याच्या आई आणि त्याच्या वडिलांचा पाठिंबा आहे. ज्या विद्यार्थ्याला बांबोड्याच्या हायस्कूलमध्ये चौथीला स्कॉलरशिपला नाकारलं होतं आणि त्यांनी जिद्दीने स्कॉलरशिप मिळवली, तोच साई नंतर नवोदय विद्यालयामध्ये गेला आणि नवोदय विद्यालयामधून जेव्हा त्याला पुढे जायचं होतं की आता काय करायचं, नवोदय विद्यालयामध्ये आर्ट्स नव्हतं मला वाटतं. मग वडील आणि आई म्हणते नाही सायन्स, कारण कसं आई वडिलांचं कसं असतं तुमच्यावर, सायन्स करा, जेई द्या, नीट द्या, डॉक्टर मुलगा असेल तर डॉक्टर आणि मुलगी असेल तर सॉरी मुलगी असेल तर डॉक्टर आणि मुलगा असेल तर इंजिनियर, बरोबर? हे कल्पना डोक्यामध्ये असते आणि ती चुकीची आहे.
हा म्हणाला नाही मला आर्ट्सला जायचंय. विक्रम आत्तेभाऊ असल्यामुळे त्याचा मला फोन आला, दादा काय करायचं, मी बांबवड्यात होतो, मी भेटलो नाही. म्हटलं आर्ट्सला जायचं, आर्ट्सला जायचं, काही फरक पडत नाही आर्ट्सला गेल्याने. मी स्वतः आर्ट्समध्ये ग्रॅज्युएट झालो. मगाचपासून माझ्या डिग्र्याबाबत सांगतात ते महत्वाचं नाही. M A, M B A, L L B, P H D वगैरे केली, दहा प्राध्यापक प्राचार्य झाले, संचालक, आठशे कॉलेज संपूर्ण सांभाळत होतो. गोवा बॉर्डर ते गुजरात बॉर्डर सगळ्या प्राचार्यांचे अपॉइंटमेंट, मुंबई सकट सगळ्या कॉलेज प्राचार्यांची इंटरव्ह्यू घ्यायची आणि त्यांची अपॉइंटमेंट करायची. काल मी ठाणा कॉलेज होतो, उद्या सोमय्या कॉलेजमध्ये. प्राध्यापक सोडून द्या, प्राचार्यांचं सांगतोय मी तुम्हाला, त्यामुळे त्यांचं नॉलेज माहित आहे. मी आर्ट्समध्ये झालो, माझी वीस पुस्तकं आहे मुंबई विद्यापीठाला, दरवर्षी परदेशात बोलवतात. आर्ट्सचं क्वालिफिकेशन, असं काय सायन्स झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे, असं काही नाही. गेल्या जुलैमध्ये पोर्टलँड युनिव्हर्सिटीला होतो, त्याच्या आधीच्या युनिव्हर्सिटीमध्ये सिएटल जवळ युएसएला, त्याच्या आधी शिकागो युनिव्हर्सिटीला होतो, त्याच्या आधी मिनिसोटाला होतो, त्याच्या आधी व्हँकुव्हरला होतो. पंधरा देश झाले फक्त आर्ट्समध्ये. म्हणजे जर जिद्द असेल तुमच्याकडे आणि तुम्हाला जर आवडता विषय नसेल, कारण खूप वेळा मी बघितलंय गरज नसते, मुलाला वाटतं ना इंजिनिअरिंगला लाखो रुपये फी भरायची आणि त्या फी मधून शेवटी खूप पहिलं वर्ष इंजिनिअरिंगचं हे कशामध्ये जातं? आई वडील काय सांगतात, मुलगा काय करतोय, मुलगी काय करते ना, इंजिनिअरिंग करतोय. आणि असं आश्चर्य वाटतं की खूप वेळा तुम्ही जेव्हा बारावी नंतर एखादी जेई किंवा नाही त्यांना सांगितलं इंजिनिअरिंग नाही मिळालं तर नाही मग मेडिकलला जाईल. म्हणजे कसं मॅटर आहे, काहीच ठरवलेलं नाही डोक्यामध्ये आपण. मेडिकल नाही इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंग नाही मेडिकल, मेडिकलला कुठे एमबीबीएस, एमबीबीएस नाही बीएमएस, बीएमएस नाही बीडीएस, म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर होईल नाही तर दाताचं. म्हणजे हे माइंड तुम्ही पहिलं क्लिअर करा तुमचं. हे माइंड तुमचं क्लिअर असेल तर तुम्हाला कशातही अपयश येणार नाही. यामध्ये तुम्हाला आता सांगितलं बीएससी सायन्स वगैरे, तिथे जे सेकंड क्लास बसले चंद्रकांत पाराळे ससेगावचे, ते बोलायला नाही म्हणतायत, मला बोलायचं नाही. दोन फॅक्टरी आहेत महाड चिपळूणला. बोरिक पावडर माहिती आहे ना, बोरिक पावडर वापरतो ना आपण, हे त्यांच्या कंपनीचं प्रॉडक्ट आहे. शाहूवाडी तालुका ससेगावचं प्रॉडक्ट मुंबईत येतं, कांडीखाता विक्रोळीला त्या ठिकाणी राहतात, कंपाऊंडर म्हणून डॉक्टरकडे काम करतात आणि ते करत करत असताना दोन फॅक्टरी टाकतात, फक्त दीडशे कामगार आहेत कामाला त्यांच्याकडे. कळलं की नाही? त्यामुळे मुलांनो असं समजू नका तुम्ही इंजिनियर नाही झाला, डॉक्टर नाही झाला, युपीएससी नाही झाला, एमपीएससी नाही झाला म्हणजे सगळं संपलं. नाही.
गेल्या वेळी सुद्धा, आता हा माझा तिसरा कार्यक्रम तिसऱ्या वर्षी, गेल्या वेळी सुद्धा मी माझी कार्ड दिली होती विद्यार्थ्यांना आणि सांगितलं तुम्हाला जर तुमच्या मनातलं काय आहे ते सांगायचं असेल तर करा, सांगा, मला फोन करा, चोवीस तास कधीही फोन करा. नुसती भाषणं करून आणि आधी काय झालं आणि नंतर काय होणार काय उपयोग आहे? आत्ताच काय ते सांगा. आता तुम्हाला माहिती आहे का एकतीस तारखेला वायसीएमई ओपन युनिव्हर्सिटीची लास्ट डेट आहे ग्रॅज्युएशन ऍडमिशनला. कुठले ऍडमिशन? तुम्ही बहुतेकांनी बारावी झालेले आहेत, किती आहेत बारावी झालेले? हात वर करा, बारावी झालेले आहेत का इथे? बारावी झालेले आहेत ना? आणि तुम्ही कुठे ना कुठे ऍडमिशन घेतली आहे का? घेतली नाही अजून? नाही घेतली? कारण हे नॉलेज नाही आपल्याला. तुम्ही जर का आर्ट सायन्स कॉमर्स कुठेही ऍडमिशन घेतली असेल किंवा नसेल तरी ओपन युनिव्हर्सिटीमध्ये एकतीस जुलैच्या आधी ऑनलाईन फॉर्म जर भरला तर तुम्हाला कुठल्याही कोर्सला ऍडमिशन मिळू शकते. मग त्यामध्ये बी सी ए आहे किंवा इतर काय आहे त्याला ऍडमिशन तुम्ही पण एकतीस, आज तारीख किती आहे बघा तुम्हाला, अठ्ठावीस, दोन दिवस राहिलेले आहेत. एक वर्ष एक करोड दिले तरी परत येणार नाही. आणि गॅप घेतला, नंतर मी आई वडील म्हणाले आता नको, पुढे बघू, एन ई टी देऊ, नीट देऊ, जेई देऊ, त्या ह्याच्यात अडकू नका. ऑनलाईन ऍडमिशन घ्या आणि त्याच्यावर रेग्युलर डिग्री सुद्धा करा, होऊ शकतं आणि झालेलं आहे. कारण मुंबई विद्यापीठात पंधरा वर्ष संचालक म्हणून मी काम केलंय. जे रूल्स कंपेंडियम जे आहेत कॉलेजचे वापरायचे ते लिहिलेले मी लेखक आहे, पण मुलांपर्यंत माहीत नाही. आणि प्रायव्हेट ट्युशन्स क्लासवाले मिसगाईड करतात पैसे कमवण्यासाठी खूप वेळा, चांगलेही आहेत पण शेवटी पैसा महत्वाचा आहे ना. एक मुलगा आला की जेव्हा तो कॉलेजला ऍडमिशन घेतो, अकरावी बारावी इंटिग्रेटेड, बरोबर ना? इंटिग्रेटेड किती फी? तीन लाख चार लाख. आता दहावी झालेल्यांनी काही जणांनी घेतलं असेल, अकरावी बारावीला करायला दहावी झालेले किती आहेत यामध्ये? दहावी झालेले, बरोबर, एवढे हात वर आले. इंटिग्रेटेडला खाली करा, इंटिग्रेटेडला ऍडमिशन घेतले घेतलेत ना, बरोबर? तू म्हणाले घेतले ना ऍडमिशन, किती लाख भरले? उत्तर येत नाही. आई वडील कर्ज काढून पैसे भरतात. आणि इंटिग्रेटेड म्हणजे काय की तुम्हाला शा त्या कॉलेजमध्ये जाऊन फक्त प्रॅक्टिकल परीक्षा द्यायची, बाकी आम्ही वर्गात शिकवतो.
कॉलेजमध्ये कशाला जायचं? कारण आम्हाला प्रायव्हेट क्लासला अधिकार नाही डिग्री द्यायची, त्यामुळे ट्युशन क्लासला यायचं. आणि मग त्या ट्युशन क्लासमध्ये मग ते तळघरात असेल त्या गच्चीत असेल त्या ठिकाणी तुम्ही शिकून बसायचं. आणि आज दिल्लीला तळघरामध्ये युपीएससी करणारी तीन मुलं मेली, पुराचं पाणी घुसलं. आणि आम्ही क्लासचा आम्ही फक्त काउंट मोजतो, एक मुलगा म्हणजे इथे आम्हाला दहा हजार आले, हा दुसरा वीस झाले, तीस झाले, चाळीस झाले, पन्नास झाले. एक सब्जेक्टची फी ही तिथे अख्ख्या वर्षाची फी असते कॉलेजची. त्यामुळे हा विचार पहिला डोक्यात करा. दहावी झालाय तुम्ही, फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग एवढं डोळ्यासमोर ठेवू नका. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जग सगळं मोठं पडलेलं आहे. आणि हे माझ्या अनुभवावरून सांगतोय मी. त्या देशाच्या अध्यक्षाला सुद्धा इंग्लिश येत नाही, आणि ज्या देशामध्ये क्रिकेट खेळलं जातं त्या देशाच्या अध्यक्षांना इंग्लिश येतं. आता तुम्ही कॅल्क्युलेट करा कुठले देश आणि कुठले काय. मग तुम्हाला काय व्हायचंय? फुटबॉल सारखा मैदानी खेळ ज्याच्यामध्ये तुमची फिटनेस येणार आहे तो का लाखो रुपये खर्च करणार आणि ते ग्लॅमर बघायचं आणि क्रिकेटियर झाला की हिरोईन मिळते लग्नाला. कारण हे सगळं आपल्याला वरच्याकडून ते वागवलं जातंय, विकलं जातंय. आपण विकायचं की नाही तुम्ही ठरवायचं. म्हणून आजच्या कार्यक्रमामधून एका जरी पालकांनी घरातला टीव्ही बंद केला आणि ठरवलं नाही माझा मुलगा का मुलगी दहावीला आहे, मी तो ग्रॅज्युएट होईपर्यंत मी घरामध्ये टीव्ही नसणार, रिझल्ट बघायला तर पाच वर्षांनी आशिषच्या जागी तो मुलगा किंवा मुलीचा आपण सत्कार करू. पण हे नव्याण्णव पॉईंट नाईन टक्के शक्य नाही, कारण आपल्याला आत्ताच तात्पुरतं आत्ता काय बोल एवढंच असतं, कळलं की नाही? म्हणजे या ठिकाणी आता आपण ससेगावचं म्हणाले, पारळे पारळे शेजारी बसलेत भाऊबंद, त्यांचे प्रकाश पाटील म्हणून, प्रकाश पारळे म्हणून त्यांचे भाऊ आहेत, ते येणार होते, पण एम आय टीला त्यांच्या मुलीला एम ए सायकॉलॉजीला ऍडमिशन घ्यायचं. मला फोन आला, सर काय करू? म्हटलं एम आय टीचं चांगलं आहे, पुण्याला जा. किती त्यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, सख्खे भाऊ दोघं जण, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका घरात राहतात मुलुंडला. सख्खे भाऊ त्यांच्या बायका मुलांसह एका घरात राहतात. आश्चर्य आहे ना, मुंबईमध्ये गावात राहायला तयार होत नाहीत लोक, आणि ते सख्खे भाऊ मुलुंडला एका घरात राहतात. परवा वाढदिवसाला मी गेलो होतो प्रकाशच्या, प्रशांतचे मामा, ते पन्नासावा वाढदिवस होता. एका घरात एकच चूल, आणि गेली मला वाटतं किती पंचवीस तीस वर्ष असेल, एकाच घरामध्ये राहतात. आणि ते प्रकाश जर आले असते तर त्यांच्याकडे ट्रक आहे, पेप्सी आपण पितो ना, पेप्सी आणि हे, बरोबर आहे की नाही? ते पिऊ नका ना तुम्ही, ते सांगा आम्हाला यामध्ये व्यवसाय करायचा आहे, जा त्यांच्याकडे ससेगावला किंवा मुंबईत मुलुंडला आणि सांगा किती ट्रक असतील त्यांच्याकडे, त्यांच्या लहान भावाकडे, अंदाज करा किती, आकडा सांगा मला. मुंबईत फिरणारे ट्रक किती आकडा सांगा. शाहूवाडी तालुक्यातल्या ससेगावचा एक मुलगा विक्रोळीला कांडी खाता बिल्डिंग मध्ये राहून मेहनत करून ट्रान्सपोर्ट, गगनगिरी ट्रान्सपोर्ट चालू केलं. किती ट्रक असतील तुम्ही विचार करा, किती अंदाज सांगा, काय आकडा सांगा, किती? हा किती? आता कोणतरी बोललो, दीडशे ट्रक आहेत मुंबईत. मग दीडशे ट्रकचा जर मालक आपल्या इकडे आहे तर आपण पंधरा ट्रक किंवा दहा ट्रक तरी का घेऊ शकणार नाही? कुठल्या आई वडिलांना वाटणार नाही का आपला मुलगा सुद्धा पुढे?